नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 5 जानेवारी आणि आज हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये आजचे चालू भाव अद्रक पिकाचे, आले अद्रक पिकाचे आणि मागील हप्त्यामध्ये म्हणजे मागच्या 8 दिवसामध्ये काय भाव होते या विषयावर आपण सविस्तर चर्चा करूया. त्या अगोदर जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आले आणि अद्रक पिकामध्ये जे आहे चांगल्यापैकी जे मालाला कवर जे असते म्हणतो त्याला आपण साल म्हणतो आपण, ती अगोदर कवळी होती, पण आता जसं जसं आता थंडी कमी होत चाललेली आहे, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्णपणे आलेचे प्लॉट जे आहे तर तयार होणार आहे, म्हणजे ती परिपूर्ण परिपक्व होणार आहे. आणि सद्यस्थितीला आल्याचे भाव जे आहे मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की 37-38 रुपयापर्यंत माझ्या भागामध्ये खरेदी चालू होती आणि आजसुद्धा जे आहे तर भाव स्थिर आहे. स्थिर म्हणजे एक 4000पर्यंत खरेदी चालू आहे बघा. आता अगोदर जी होती तर 3800 रुपयापर्यंत खरेदी चालू होती जास्तीत जास्त, तर आज जास्तीत जास्त 4000 रुपयापर्यंत आहे आणि कमीत कमी 36-37 रुपयापासून सुरुवात आहे. तेही माल बघून, माल तुमचा जर चांगला क्वालिटीचा असेल तर 4000पर्यंतसुद्धा खरेदी आजची चालू आहे. तर ही एक चांगली आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी किंवा आपण सगळ्यांसाठीच चांगली बातमी आहे, कारण सद्यस्थितीला जर भाव 4000 पर्यंतच आहे, सरासरी 36-37 रुपयापर्यंत आहे, तर हे जे भाव आहे येणाऱ्या आणखीन 1 ते 1.5 महिन्यानंतर वाढण्याची शक्यता आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की शेतकरी मित्रांनो थोडंसं धीर धरा, तुम्हाला जर गडबड नसेल आले अद्रक काढायसाठी तर तुम्ही थांबू शकता. थांबल्यानंतर काय झालं की ज्यावेळेस 30-32 रुपयापर्यंत अद्रक चालू होती, 33 रुपयापर्यंत, त्यावेळेससुद्धा मी सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना थांबता येईल, प्लॉट चांगला असेल तर तुम्ही अजून त्याला योग्य नियोजन करा, बुरशीनाशक सोडा किंवा जे काय ट्रीटमेंट आपण घेतो रेग्युलर ती घेत चला, जेणेकरून तुमचा माल अजून तुमचा जो माल आहे अद्रकीचा तो डेव्हलप होण्यास मदत होईल. आणि त्यानंतर आज रोजी जे आहे तर 4000 रुपयापर्यंतसुद्धा अद्रक जाते.
चांगल्या क्वालिटीचा माल. तर एक 700 ते 800 रुपये प्रति क्विंटलनं आता शेतकऱ्यांचा, ज्यांनी जे थांबले होते एक महिन्या अगोदर माल देण्यासाठी, त्यांचा जवळजवळ एक 800 रुपये प्रति क्विंटलनं फायदा झालेला आहे बघा. तर आले पिकामध्ये थोडंसं काय होतं आहे माहिती आहे का, म्हणजे आता मार्केट खालीवर चालूच असतं आहे, कधी कमी होणार तर कधी वाढणार आहे. पण तुम्हाला जर चांगलाच पैसा बनवायचा असेल तुमच्या अद्रक पिकाचा, तर तुम्हाला थोडं धैर्य पण धरावं लागतं आहे. जसं की महिना सोडून 1.5 महिना 2 महिनेसुद्धा तुम्हाला कधी कधी थांबावं लागतं आहे भाव येण्यासाठी. भाव ते काय कोणाच्या मर्जीवर चालत नसते. मार्केटमध्ये आवक कमी झाली त्यावेळेस भाव वाढत असते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की ज्यावेळेस चायनाचा माल जो आहे ज्यावेळेस संपत येईल त्यावेळेस भाव वाढण्यास सुरुवात होईल. तर जशी जशी डिमांड वाढेल मोठ्या मार्केटमध्ये तसतसे आपल्याकडचे जे भाव आहे ते वाढतील. कारण व्यापाऱ्यांनासुद्धा जे आहे तर लोडिंगचा जर भाव वाढले मार्केटमध्ये, समोरच्या मार्केटमध्ये, त्यावेळेस व्यापारीसुद्धा आपल्याला 2 रुपये वाढवून देतात. किंवा मग समोरच्या मार्केटमध्ये भाव कमी झाले तर व्यापारीसुद्धा आपल्याला जे आहे तर भाव कमी भावाने मागतात. अशी ही प्रोसिजर आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी जे आहे तर असा प्रश्न पडला असेल की सिल्लोड, फुलंब्री आणि त्या साईडचे जेवढे पण खेडेगाव आहे त्या साईडला माझ्या तालुक्यापेक्षा तरी एक 200 रुपये 300 रुपयांनी महाग घेत आहेत व्यापारी तिकडचे, बरोबर ना. हे कमेंटसुद्धा केले तिकडच्या शेतकऱ्यांनी की काय भाव चालू आहे, आणि मी जे सांगितले होते भाव त्यापेक्षा 2-3 रुपयांनी भाव जास्त होते. तर त्याचा एक काय असतं आहे की ते जे माल आहे तिकडचे जे प्लॉट एकदम क्वालिटीचा माल आहे तो त्यांनी 2 रुपये 3 रुपये वाढून व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे. तर तो क्वालिटीनुसार तुमचा रेट जो आहे ठरणार आहे. आता तर सध्या माझ्याकडचे पण भाव जे आहे तर आजची जे काही व्यापारी जे आहे तर आजची खरेदी 4000 रुपयानेसुद्धा करत आहे. प्लॉट बघून, प्लॉट चांगला असेल तर 4000 आणि जर सर्वसाधारण असेल तर 38 रुपये आणि एकदम जर थोडा लो क्वालिटीचा असेल तर 37 रुपये 36 रुपयाने सुद्धा खरेदी चालू आहे. तर हा होता आजचा अपडेट. आणि डागी जर म्हटलं तर डागी आता सध्या 15 रुपयापर्यंत 17 15 अशी जी आहे तर डागी मालाची खरेदी चालू आहे. तुमच्या भागामध्ये काय आजचे रेट काय चालू आहे ते तुम्ही कमेंट करून अवश्य सांगा शेतकरी मित्रांनो, कारण हे सगळे रेट जे आहे तुम्ही कमेंट करसाल, जेवढे कमेंट करसाल तेवढाच सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल. त्यांना ॲक्युरेट भाव जे आहे तर काय चालू आहे ते कळणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंट करून आपापले भागातील जे काय भाव चालू असेल आजचे ते कमेंट करून सांगावं. आणि इतर शेतीबाबत जी काही माहिती आहे ती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. शेतकरी मित्रांनो, आपण नवीन नवीन पिकांची जे फळांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.